नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला भागाकार करायला शिकायचं आहे. या ठिकाणी पहिलं उदाहरण दिलं आहे 4025 divided by 5. आता या ठिकाणी आपल्याला 4025 या नंबरला 5 या नंबरने डिव्हाइड करायचं आहे. म्हणून सुरुवातीला काय करणार आपण, 5ने डिव्हाइड करण्यासाठी सुरुवातीला पहिला नंबर बघायचा आहे. पहिली संख्या होती 4, परंतु 4 ही जी संख्या आहे ही 5 या नंबरपेक्षा लहान आहे. म्हणून या ठिकाणी आपण दोन अंकी संख्या विचारात घेणार, ती म्हणजे 40. आता 5च्या टेबलमध्ये 40 ही संख्या येते का ते बघायचं आहे. तर 40 ही संख्या 5च्या टेबलमध्ये येते, म्हणजे 5 8 जा 40. नंतर दोन्ही संख्यांची आपल्याला सबट्रॅक्शन करायचं आहे. 40 मायनस जर 40 केले तर या ठिकाणी 0 0 रिमाइंडर आला. नंतर पुढची संख्या जी होती 2, तिला आपण खाली उतरवून घेतलं. परंतु 5च्या टेबलमध्ये 2 ही संख्या येत नाही, कारण 2 ही संख्या 5 पेक्षा लहान आहे. म्हणून या ठिकाणी या प्रकारे आपण भाग देणार आहोत, 5 0 जा 0. नंतर 2 मायनस जर 0 केले तर 2 रिमाइंडर राहिला. पुढची जी संख्या होती 5, तिला आपण खाली घेतलं. संख्या बनली या ठिकाणी 25. पुन्हा 5च्या टेबलमध्ये 25 ही संख्या येते का ती आपल्याला बघायची आहे. तर 5 5 जा 25. नंतर 25 मायनस 25 दोन्ही नंबरची सबट्रॅक्शन केली तर या ठिकाणी रिमाइंडर राहिला 0 0 आणि या ठिकाणी आपल्याला डिव्हायडेशन केल्यानंतर भागाकार मिळाला तो म्हणजे 805.